सखाराम गजानन श्री गुरु भक्ती महाराज की जय. ओम नारायण अव्यक्त संभवम अंडस्यांतस्तिमे लोका सप्तद्वीपा च मेदिनी. तथा च भगवता विभक्ते द्वे, म्हणजे अध्याय दुसरा आणि 10व्या श्लोकाच्या पुढचं भाष्य सुरू आहे. हे चालू आहे ना आपल्याला. तथा च भगवता विभक्ते द्वे बुद्धी निर्दिष्टे. आपण असा विषय चालू आहे की आचार्यांनी सांगितलं की कर्म आणि ज्ञान यात क्रमसमुच्चय आहे. क्रमसमुच्चय म्हणजे पहिल्यांदा कर्म करायचं आणि नंतर ज्ञान आणि मोक्ष, बरोबर. तर पूर्वपक्षी म्हणला नाही, कर्म आणि ज्ञान एकाच वेळेस. तसे प्रमाणही त्यानं दिले. अतचेतमिमं धर्म्यम कर्मण्येवाधिकारस्ते कुरु कर्मैव तस्मात्वम वगैरे वगैरे उदाहरण दिले. मग तद असतनं ते खोडलं, कारण ज्ञाननिष्ठा आणि कर्मनिष्ठेचे आश्रय वेगळे वेगळे आहेत. मग ते एका कालात ते एक कसे होऊ शकतील? कर्माचं आश्रय आहे भेदबुद्धी आणि ज्ञानाचं आश्रय आहे मग अशी भेदाभेद बुद्धीवर आश्रित असणारे ज्ञान कर्म एका काळात कसे काय होतील? ज्यावेळेस भेदबुद्धी असते, बद्धावस्थेत त्यावेळेस कर्म, आणि अभेदबुद्धी असते मुक्तावस्थेत त्यावेळेस ज्ञान, असं होऊ शकेल बुवा. पण एका वेळेस दोन्ही कसं राहील, भेद बी न भेद बी शक्य नाही. म्हणून ते पटवून दिलं दोन पॅरेग्राफमध्ये, तद असतच्या खालचे जे दोन पॅरेग्राफ आहेत तिथं, बरोबर दिसले ते. आता कर्म आणि ज्ञान हे दोन्हीही पाहिजेत याला भगवंताचे वचन प्रमाण दिले होते, बरोबर आहे ना. आता कर्म आणि ज्ञान हे दोन्ही एका वेळेस शक्य नाही यालाही भगवंताचे वचनच प्रमाण देतात. तथाच भगवता, त्याचप्रमाणे भगवंताने विभक्ते द्वे बुद्धी निर्दिष्टे, दोन वेगळ्या वेगळ्या बुद्धी दाखविल्यात, दोन वेगळ्या वेगळ्या विभक्ते द्वे माला माले है ना, विभक्ता विभक्ते, द्वे द्वे द्वाभ्याम द्वाभ्याम द्वयोः द्वयोः, माहित आहे ना. कारण तो नित्य द्विवचनांत शब्द आहे आणि हा कोण्या लिंगात अपेक्षित आहे आपल्याला आता? स्त्रीलिंगात, म्हणून त्याचं स्त्रीलिंगी द्विवचन झालं. आणि विभक्ता बुद्धी विभक्ता बुद्धी बुद्धी मती मती माला माले द्वे माला माले विभक्ता विभक्ते. सगळे द्विवचन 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 आहे. तर भगवता भगवंताने विभक्त म्हणजे वेगळ्या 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 दोन बुद्ध्या निर्दिष्ट केल्या, दाखविल्या. भगवंताने वेगळ्या वेगळ्या दोन बुद्ध्या दाखविल्या. कुठं दाखविल्या हो? दुसऱ्या अध्यायातल्या 39व्या श्लोकात. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु. अन्वय कसा होतो याचा? सांख्ये एषा बुद्धी ते अभिहिता योगे तू इमां शृणु. हा, तर या श्लोकातून की बुवा सांख्ये सांख्ये एषा बुद्धी ते अभिहिता. सांख्य बुद्धी ते म्हणजे तुला, म्हणजे कोणाला? अर्जुनाला. अभिहिता सांगितली, सांख्य बुद्धी सांगितली. अजून योगे तू इमाम शृणु, आणि पुन्हा कर्मयोगही सांगितला. अजून कर्मबुद्धी सुद्धा सांगितली. चला, दोन बुद्धी आहेत, एवढी तर सिद्धी झाली नाही इथं. किती बुद्धी आहे? दोन. आता लगेच सुरू करतात. तयोहो च सांख्य बुद्ध्याश्रयाम ज्ञानयोगेन निष्ठाम सांख्या नाम विभक्ताम वक्ष्यति पुरा वेदात्मा मया प्रोक्ता. हे पुरा वेदात्मना प्रोक्त मया प्रोक्ता आहे बरोबर, ही तिसऱ्या अध्यायातल्या तिसऱ्या श्लोकातलाच भाग आहे. वेदात्मना नाही आहे त्यात, पण मग पुरा मया प्रोक्ता आहे, बघून घ्या नंतर. लागले आता गुडघे हे करायला. तर तयोहो, तयोहो त्या दोन मध्ये, तस्य तयोहो है ना, किंवा तस्मिन तयोहो त्यामध्ये, म्हणजे कशामध्ये रे, कोण दोघं ते? सांख्य बुद्ध्याश्रयाम. त्या दोघांमध्ये सांख्य बुद्धीचा आश्रय ज्ञान योगाच्या द्वारा सांख्यनिष्ठा आहे. त्या दोघांमध्ये, ते दोन बुद्ध्या म्हणजे कोणत्या दोन बुद्ध्या किंवा कोणते दोन योग असं म्हणा, कर्मयोग आणि ज्ञान तयोहो, त्या कर्मयोग आणि ज्ञानयोगा मध्ये, त्या दोन मध्ये एकाच सांगतात आता, है ना. जसं किरण आणि ऋषी मध्ये सकाळी किरणनं जेवण केलं, दोघांमध्ये म्हटलं, पण सांगितला विषय कोणाचा? एका. मग ऋषीचं काय? मग त्यानं दुपारी केलं, नंतर ऋषीचं सांगितलं, बरोबर आहे. तसं आता पहिल्यांदा सांख्याचं सांगतात. तयो हो, त्या दोन योगांमध्ये, कोणते दोन योग? कर्मयोग आणि त्या दोन योगांमध्ये सांख्य बुद्ध्याश्रयाम, सांख्य बुद्धीचा, सांख्य योगाचा आश्रय कोण?
ज्ञानयोग.
ज्ञानयोगेन सांख्यानाम निष्ठा, ज्ञान योगाच्या द्वारा सांख्यनिष्ठा. त्या दोन मध्ये सांख्य बुद्धीचा आश्रय कोण आहे? ज्ञानयोग आहे. म्हणजे सांख्याचा आश्रय अभेद आहे ना की भेद आहे?
अभेद.
सांख्य म्हणजे काय बरोबर? ज्ञान न, ज्ञानयोग म्हणजेच अभेद. म्हणजे सांख्याचा आश्रय कोण आहे? ज्ञानयोग, बरोबर आहे. कर्मयोग आहे का सांख्याचा आश्रय?
नाही.
नाही. सांख्यानाम ज्ञानयोगेन, तर ज्ञानयोगाच्या द्वारा ती सांख्याची निष्ठा, ती सांख्य बुद्धीचा आश्रय आहे. काही न कळण्याजोगतं असलं तर विचारा. काही अडलं का रे भाऊ? तयोः म्हणजे काय?
दोघांमध्ये
तयोः म्हणजे काय रे भाऊ?
ते दोघे
ते दोघे म्हणजे कोणते कोणते?
ज्ञान आणि कर्म.
बरोबर, ज्ञान आणि कर्मामध्ये जे ज्ञान आहे म्हणजे जे सांख्य बुद्धी आहे, ज्ञान म्हणजे सांख्य बुद्धी एवढं तर कळते. ती सांख्य बुद्धीचा आश्रय कोण आहे? ज्ञान योगाच्या द्वारा सांख्यनिष्ठा. ज्ञान योगाच्या द्वारा ना, कर्मयोगाच्या द्वारा तर सांख्यनिष्ठा नाही ना, ज्ञान योगाच्या द्वारा सांख्यनिष्ठा.
निष्ठा.
हे तुम्हीच म्हणता काय? विभक्ताम वक्षती, भगवंत ते सांगतील. वक्षती, वच वक्षती, वक्षती लुट लकार, वक्षती वक्षत वक्षंती. भगवंत सांगतील, विभक्ताम वेगळ्या रूपाने सांगतील. पुरा वेदात मया प्रोक्ता है ना, तीन तीन. भगवंत म्हणतात हा ज्ञानयोग मी पूर्वी सांगितलेला आहे, म्हणजे वेगळी ज्ञानयोगाविषयी माहिती भगवंताने वेगळी दिली आणि त्यातच पुढच्या तुकड्यातच आहे बघा. हे झालं का? याच्यातून काय सांगितलं रे बरोबर, की भगवंतानी ते कर्म आणि ज्ञान या दोहोमध्ये जो सांख्ययोग आहे, भगवंत स्वतः म्हणतात की मी ते वेगळं वेगळं सांगतो, विभक्ताम वक्षती. मग जे सांख्य बुद्धी आहे तिचा आश्रय आहे ज्ञाननिष्ठा, ते भगवंत वक्षती सांगतील कुठं? तीन तीन मध्ये. आणि कर्मयोग हा वेगळा सांगणार आहे, हे कुठं सांगतील? तेही तीन तीन मध्येच. बघा पुढे, तथाच योगबुद्ध्याश्रयाम. योगबुद्धी म्हणजे रे कर्मयोग बुद्धी. हा, योगबुद्धी म्हणजे काय रे?
कर्मयोग बुद्धी.
दोन्ही बी योगच आहेत पोरं, कर्मयोग बी ज्ञान, दोघही. योग म्हणजे काय रे? जोडणं. योग म्हणजे काय?
जोड.
जोडणं. कर्मयोग तुम्हाला स्वर्गाधिकांना जोडतो आणि ज्ञानयोग तुम्हाला मोक्षाशी जोडतो. फक्त कोण कोणाशी जोडते हे वेगळं, पण जोडणं सारखंच आहे ना दोन्हीकडे. कोण कर्मयोगाशी जोडते तर कोणता योग ज्ञानयोगाशी जोडतो.
तथाच योगबुद्ध्याश्रयाम कर्मयोगेन. योगबुद्धी म्हणजे कोणती योगबुद्धी रे?
कर्म.
हा, पण दोन्हीही योग आहे, कळालं ना? काय आहेत दोन्ही योग सांग ऋषी?
कर्मयोग स्वर्गाला जोडते आणि ज्ञानयोग मोक्ष देते आपल्याला.
असं स्पष्ट काय सारखं बोलत आहे रे, अशानं कसं काय करशील? पुस्तक घेतल्याने नसते काय, काही त्याच्यात असं लवचिकपणाच नसते बोलण्यात. कर्मयोग हा स्वर्गाधिकांची प्राप्ती करून देतो, स्वर्गाधिकांशी आपल्याला जोडतो, म्हणून त्याला काय म्हणायचं?
कर्मयोग.
कर्मयोग, म्हणजे योग म्हणायचं. योगाविषयी मुद्दा आहे. आणि सांख्याला योग, ज्ञानाला योग का म्हणायचं?
तो मोक्षाला जोडते म्हणून.
कारण तो योग आपल्याला मोक्ष मिळवून देतो, मोक्षाशी आपल्याला जोडतो, म्हणून त्यालाही काय म्हटलं, ज्ञानाला सुद्धा काय म्हटलं?
योग.
योगच म्हटलं. तथा योग बुद्ध्याश्रयाम. योग बुद्ध्याश्रय म्हणजे कोणता योग रे?
कर्मयोग.
हा, कारण इथं योगच शब्द आहे नुसता.
कर्म.
ज्ञानयोग का नाही घेतलं तुम्ही? कारण वरच ज्ञानयोगाचा विषय झाला. मग आता इथं कोणता योग असणार आहे?
कर्म.
कर्म तथाच कर्मयोग बुद्ध्याश्रयाम कर्मयोगेन निष्ठाम विभक्ताम वक्षती. तर जे कर्मयोग आहे त्याचा जे आश्रय आहे ते कर्माच्या योगानेच ती निष्ठा असेल ना, कर्माच्या योगानेच असेल ना, कर्माच्या योगाने असेल ना. कर्मयोग हा कर्माच्या योगाने साध्य होईल ना, की ज्ञानाच्या योगाने साध्य होईल?
हो.
कर्माच्या. म्हणून तो कर्मयोग बुद्ध्याश्रयाम, कर्मयोग बुद्धीचा आश्रय कोण आहे? कर्मच आहे. नाही कळालं? कर्माचा आश्रय कर्माचा म्हणजे कर्मयोगाच्या द्वारा कर्म होईल ना, त्याचं ज्ञान आश्रय होईल का?
नाही.
नाही. कर्मयोग बुद्ध्याश्रयाम कर्मयोगेन निष्ठा. कर्मयोगाच्या ठिकाणी जी निष्ठा होणार आहे, जो तुम्ही त्याचा आश्रय धरणार आहात, ते कशाच्या योगाने होईल?
कर्म.
कर्मयोगेन निष्ठा. कर्माच्या द्वारा ती निष्ठा तुम्हाला प्राप्त होईल किंवा त्या स्थितीला तुम्ही जाल. असं कोण म्हणते? विभक्ताम वक्षती. ते सुद्धा भगवंत वेगळं वेगळं सांगणार आहे.
आहे.
कुठं? कर्मयोगेन योगिनाम, तिसऱ्याच अध्यायातला आहे, तिसरा श्लोक. म्हणजे तिसऱ्या अध्यायातला तिसरा श्लोक.
कर्म न कर्मणामनारम्भान् नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यासनादेव सिद्धिं.
लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता
लोकेस्मिन द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन कर्मिणां.
पुरा कर्मयोगेन सांख्यानां कर्मयोगेन
ज्ञानयोगेन सांख्यानां, ज्ञानयोगाच्या द्वारा सांख्ययोग म्हणजे ज्ञानयोगाच्या द्वारा ज्ञान म्हणजे ज्ञानाच्या द्वारा ज्ञानयोग प्राप्त होईल, किंवा ज्ञानयोग असं म्हणू नका मग आता अभेदाच्या द्वारा ज्ञानयोग आणि भेदाच्या द्वारा कर्मयोग हे तुम्हाला मिळेल. असं सुरुवात काय त्याची?
लोकेस्मिन् द्विविधा
लोकेस्मिन द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता, माझ्याकडून ही पूर्वी सांगितल्या गेलेलं आहे. म्हणजे पूर्वी म्हणजे कधी डायरेक्ट जे विवस्वान विवस्वान यायला, तर आता मात्र थोडं थोडं सांगेल असा पुढे भाव. चला, कर्मयोगेन योगिनामिति एवं सांख्यबुद्धिं योगबुद्धिं चाश्रित्य द्वे निष्ठे विभक्ते भगवता एव उक्ते ज्ञानकर्मणोः कर्तृत्वा कर्तृत्वैकत्वानेकत्वबुद्ध्याश्रयोः एकपुरुषाश्रयत्वासंभवं पश्यता. अन्वय करा थोडा. ज्ञानकर्मणोः, ज्ञानकर्मणोः टाकला का या भगवता. हा, तर बघा आता ज्ञानकर्मणोः, लक्ष द्या, पहिले मुद्दा ध्यानात घ्या. कर्मयोग जो आहे हा भेदात आहे आणि ज्ञानयोग आहे हा अभेदात आहे. आता बारका वाजून पुन्हा ध्यानात घ्या. भेद आहे म्हणजे मग कर्ता कर्म करण असं असेल, पण ज्ञानात अभेद आहे म्हणजे असं कर्ता कर्म करण असं नसेल. एकदम सोपं आहे की नाही? बघा तेच बघा, ज्ञान कर्म नोहो, ज्ञान आणि कर्म नोहो या दोघांमध्ये कसा कसा फरक आहे बघा रे. कर्तृत्व कर्मयोगात, अकर्तृत्व ज्ञानयोगात, एकत्व ज्ञानयोगात, अनेकत्व अशा बुद्ध्यांचा आश्रय करूनच ज्ञानकर्मयोग चालतो. बुद्ध्याश्रय ज्ञानकर्मणो हो आणि अशा अशानी बुद्ध्याश्रय हो, अशा अशा बुद्ध्यांचा तो आश्रय धरून चालते. ज्ञानयोग कोण्या बुद्धीचा आश्रय धरून चालते? अकर्तृत्व आणि एकत्व. कर्मयोग कोण्या बुद्धीचा आश्रय धरून चालते? कर्तृत्व आणि अशा बुद्ध्यांच्या आश्रयांमध्ये असणारा असा तो ज्ञानकर्मयोग. एक पुरुषाश्रयत्व असंभव. मग एका पुरुषाच्या आश्रयानं तो राहील का? एका पुरुषाच्या आश्रयानं राहणं असंभव आहे. एक पुरुषाश्रयत्व अकस्सवर्णी दीर्घ, एक पुरुषाश्रयत्व असंभवम.
असंभव.
एका पुरुषाच्या आश्रयाने हे संभव आहे काय? कळतं का माऊली? कर्मयोगाला कर्तृत्व पाहिजे, पण ज्ञानयोगामध्ये कर्तृत्वच नाही, एकच उरले, मग कोण करते आणि काय करते काही मिळत नाही. ज्ञानयोगात अकर्तृत्व आहे आणि कर्मयोगात मग तुझ्याच ठिकाणी कर्तृत्व आणि अकर्तृत्व राहू शकते का?
कर्तृत्व. नाही.
जर राहू शकलं तर मग तू कर्मयोगीही झाला आणि सांख्ययोगीही झाला. पण असं राहू शकते का? नाही. मग काय राहू शकते? एक. कोणतं राहू शकते? अधिकारानुसार. बद्धावस्थेत असेल तर कर्तृत्व राहील आणि ज्ञान अवस्थेत गेला तर
अकर्तृत्व.
अकर्तृत्व राहील. पण एका अवस्थेत राहील का? म्हणजे एका पुरुषाच्या आश्रयानं कर्तृत्व अकर्तृत्व राहू शकते का?
नाही.
म्हणजेच ज्ञानयोग आणि कर्मयोग राहू शकते का?
नाही.
एक पुरुषाश्रयत्व असंभवम. एका पुरुषाच्या आश्रयाने हे राहू शकत नाही, हे असंभव आहे. असं पश्यता पाहणाऱ्या भगवता भगवंताकडून असं पाहणार. हे पश्यता भगवता कळालं का? मरुता मरुद्भ्याम मरुद्भी मरुत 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 प्रथमा मरुत मरुतो मरुत मरुतो मरुत काय की मरुतम नाही, तसंच आहे. मरुत मरुतो मरुत द्वितीया मरुता मरुद्भ्याम मरुद्भ्ये तृतीया पश्चात पश्यता पश्चात पश्यता पश्यद्भ्याम पश्यद्भि. तृतीयच एक वचन. मग पश्यता भगवता पाहणाऱ्या देवाकडून, असं पाहणाऱ्या देवाकडून, कसं पाहणाऱ्या देवाकडून की कर्मयोगाला कर्तृत्व पाहिजे, ज्ञानयोगाला कर्मयोगाला अनेकत्व पाहिजे, ज्ञानयोगाला असं पाहणाऱ्या भगवंताकडून.
एकत्व.
असं असल्यामुळे एका पुरुषाच्या आश्रयाने हे दोन राहू शकत नाही.
नाही.
असं पाहणाऱ्या भगवंताकडून काय काय असं पाहणाऱ्या भगवंताकडून काय? एवं सांख्य बुद्धिम च योग बुद्धिम आश्रित्य द्वे निष्ठे विभक्ते एव उक्ते. असं पाहणाऱ्या भगवंताकडून सांख्यबुद्धी आणि योगबुद्धीचा आश्रय करून दोन निष्ठा वेगळ्या वेगळ्या है ना, विभक्ते. हे विभक्ते का झालं? माला माले, निष्ठा निष्ठे, विभक्ता विभक्ते. ते उक्ते का झालं? उक्ता उक्ते, द्विवचन द्विवचन. तर ह्या दोन यांचा आश्रय करून सांगितल्या दोन निष्ठा सांगितल्या. कोण सांगितल्या? ह्या देवानं. का सांगितल्या? कारण देवाला माहित आहे हे दोन गोष्टी एकत्र एका पुरुषाच्या ठिकाणी राहू शकत. पण आपण सांगा, मग हे लोक काय करतील? त्यात घालायला पाहिजे, ते जाणार दोन तर एका ठिकाणी राहू शकणार नाही आणि <coughs> त्या जीवाचा नाश होऊन जाईल. असं होऊ नये, असं होऊ नये म्हणून भगवंतानं दोन निष्ठा वेगळ्या वेगळ्या सांगितल्या.
होऊ नये.
भेदबुद्धीवाल्यानं कर्म करा आणि अभेदबुद्धीवाल्यानं ज्ञानाच्या मागे लागा. कळालं का? असं कळालं. चला, हो हो महाराज, हवा कळालं बरं आम्हाला. तुम्ही देवानं असं सांगलं बा, ते देवाला दया आली लोकांची की एक भेदावर अवलंबून आहे, एक अभेदावर अवलंबून आहे. पण आपण आपल्या गीतेमध्ये एकाच माणसाला जर दोन सांगितल्या, त्याने एका समय अवच्छेदाने एका काळामध्ये जर दोघांचं आचरण केलं तर ते त्याले घर धोबी का कुत्ता घर का न घाटका होईल, त्यांना कर्मयोगही मिळणार नाही आणि त्यांना ज्ञानयोगही मिळणार नाही, या लोकांची फजिता होईल.
नाटक न्यायोगी
म्हणून भगवंतानं किती निष्ठा सांगितल्या?
दोन.
लोकेस्मिन द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता. त्यानं दोन निष्ठा सांगितल्या. कळालं महाराज आम्हाला? मग कळालं, मग झालं की मग चला मग पुढचा श्लोक घ्या की. म्हणजे तुम्हाला समजलं की कर्म आणि ज्ञान एका वेळेस पहिले नंतर असा क्रम आहे, हे तुम्हाला कळालं.
ज्ञान.
कळालं तर ते कसं असते, सुप्रीम कोर्टाचा न्याय पाहिजे. मग हे काय झालं? हे हायकोर्ट झालं फक्त. हे काय झालं? तसं तर आचार्य बोलले होते ते आम्हाला प्रायमरी कोर्ट होतं. नुसतं आचार्य बोलले होते ते कोणतं कोर्ट झालं? मग त्याच्यावर आम्ही हायकोर्टाचा निकाल दिला. कोणता? कुरुकर्मैव तस्मात् कर्मण्येवाधिका रस्ते. हे कोण्या कोर्टाचा निकाल आहे? हा हायकोर्टाचा. मग तुम्ही हायकोर्टाचा निकाल हायकोर्टातच केस लढून मोडून टाकला. लोकेस्मिन द्विविधा भाऊ जमत नाही, एका माणसाच्या ठिकाणी विरुद्ध गोष्टी राहू शकत नाही. त्यामुळे भगवंतांनी दोन निष्ठा सांगितलेल्या आहेत.
मग जमलं का आता? काय जमलं? सुप्रीम कोर्टाचा निकाल पाहिजे, म्हणजे वेदाचा पाहिजे, श्रुतीचा पाहिजे. तर या दोन निष्ठा आता श्रुतीमध्येही वर्णिलेल्या आहेत, कर्मनिष्ठा आणि ज्ञाननिष्ठा.
ज्ञाननिष्ठा.
तर याचा विचार आपण उदईक करू. ओके. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.